हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं होते. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा, जे काही ठरवलं असेल ते सगळं काही पूर्ण होते अशी स्वामींच्या आणि विराजमान बाप्पांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन ब्लॉगला लगेच सुरुवात करूया. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर हाय गाईज, आज माझी झालेली संध्याकाळची आवरावर झाल्यानंतर स्वयंपाकाची तयारी करतच होते. तितक्यात इथे एक गणेश मंदिर आहे जवळच, अधूनमधून एखाद्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं सुद्धा असेल. तर तिथे बाप्पाचा म्हणजे पूजा होती. आता लवकरच अनंत चतुर्दशी आहे, त्यानिमित्ताने आता पूजा सगळ्या मंडळांच्या सुरू झालेल्या आहेत. तर तिथे पूजा होती. मग तिथलं इन्व्हिटेशन आलं होतं की पूजेसाठी दर्शनाला या. मग आम्ही आवरलं आणि म्हटलं की आता बाकीचं नंतर आवरूया घरी येऊन, म्हणून आम्ही दर्शनासाठी निघालो होतो. आणि रस्त्याने भरपूर सारी माणसं होती, गर्दी होती. कारण की पूजा म्हटल्यानंतर ऑफकोर्स, कारण प्रत्येक वेळेस एका एका मंडळाची असते, एकाच दिवशी सगळीकडचे ठेवत नाहीत, कारण प्रत्येक ठिकाणी ज्याला प्रत्येकाला जायला भेटलं पाहिजे.
देव देव तर करशील काहीतरी असं.
तर हे मंदिर आहे, हे प्रायव्हेट म्हणजे असं त्यांनी स्वतः बांधलेलं आहे तिथे, म्हणजे ज्यांच्या एरियामध्ये आहे त्यांचं घर आहे तिथेच. आणि खूप छान असं असतं इथे, खूप शांत वातावरण असतं नेहमी. तर आम्ही आलेलो आहोत पूजेला, म्हणजे पूजेच्या दर्शनासाठी. आणि म्हटलं की एवढ्या दिवसात आपल्या घरी बाप्पा असल्यामुळे जाणं पण होत नाही कुठे, तर बाप्पाचं दर्शन पण घेऊया. तर त्यासाठी आलो. आणि मग इथे त्यांनी सांगितलं की पूजेनिमित्त महाप्रसादाचं आयोजन आहे, तर सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेऊन जा. तसंच आम्ही इथे दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग तिकडेच गार्डनच्या पलीकडच्या साईडला महाप्रसादाची जी काही व्यवस्था केली होती तिकडे निघालो होतो. तर हे बघा, इथून पलीकडेच होती सोय. मग आत्ता आम्ही आलेलो आहोत, महाप्रसाद वगैरे घेतला, म्हणजे ऑलमोस्ट आमचं जेवणच झालं आता संध्याकाळचं. त्यामुळे आता घरी जाऊन काहीच नाही आहे.
वाल्यांना पण शाळेला सुट्टी आहे, त्यांना सुट्टी नको गणपतीची.
त्यामुळे म्हटलं की थोडंसं मुलांना थोडंसं खेळू देत, तर ते खेळले वगैरे.
बोल.
आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर छान असं बाप्पाचं बरेच दिवसातून दर्शन झालं, पूजेचाही लाभ घेता आला. कारण इकडे आम्ही आता एकटे असल्यामुळं चाललं होतं आमचं की सत्यनारायण करायचं, पण म्हणतो ना आपण, देव म्हणतो त्या देवाची इच्छा असल्याशिवाय काही गोष्टी होत नाहीत. तर तसंच काही.
चला, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी छोट्याशा माझ्या kitchen रूमचंच म्हणजे kitchenमध्येच kitchenचा आणि bedroomचा setup कसा केलेला आहे, kitchenमध्येच bedroom setup केलेला आहे, तर तो कशा पद्धतीने केला आहे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि खूप छान वाटतं ॲक्च्युली असं, कारण म्हणजे वन बी एच केचा थोडाफार फील येतो आहे. कारण जो काही bedroom आहे तो इथेच झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हॉल आहे तो पूर्णपणे रिकामा राहतो आणि खूप छान असं हॉलचा यूज करायला भेटतो. तर कशा पद्धतीने मी केले ते आता तुमच्यासोबत शेअर करते. तर चला लगेच मी तुम्हाला शेअर करते की पूर्ण लुक व्यवस्थित दाखवते. थोडंसं तुम्हाला आधी दाखवले तर आता मी पूर्णपणे दाखवते. हे बघा, इकडे आहे kitchen आणि kitchen च्या शेजारी एक छोटासा असा म्हणजे कोपरा होता, असा मोकळा स्पेस पण जरा मोठा होता. इथे देवघर म्हणत होतं, पण आम्ही देवघर आतमध्ये नाही ठेवलं, kitchen मध्ये बाहेर ठेवलं, कारण आपण kitchen मध्ये नॉनव्हेज वगैरे बनवतो आणि स्वामींची मूर्ती पण आहे आमच्या देवघरात आणि ते बरोबर पण नाही वाटत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की फ्रीजसाठी ही एक सेफ सेफ्टी जागा आम्हाला वाटली, कारण मुलं आहे ना सतत फ्रीज उघडायला जातात किंवा म्हणजे सतत फ्रीजकडे जातात, त्यामुळे ही एक सेफ जागा वाटली. आणि प्लस तिथेच बोर्ड वगैरे आहे फ्रीजसाठी, त्यामुळे मग इथे आम्ही फ्रीज लावला. आणि ज्या काही एक दोन फ्रेम आहेत त्या आता लावण्यासाठी जागा नाही, तर त्या तिथे कोपऱ्यात ठेवलेत. आणि इकडे कोपऱ्यात असं थोडंसं इस्त्री वगैरे जे मुलांचा हात लागणार नाही त्या गोष्टी ठेवल्यात. आणि आता इकडे मुलांच्या टिफिन म्हणजे आरूची टिफिन बॅग, ह्यांची टिफिन बॅग आणि बॉटल्स एवढंच असतं त्या कोपऱ्यात. तर आता तुम्हाला मी पुढे दाखवते की हा kitchen चा आधी सेटअप दाखवते, नंतर bedroom चा. तर आता आधी आपण kitchen चं जे काही सामान बघतोय त्या दृष्टीने आता हा kitchen चा पूर्ण kitchen ओटा आहे, मोठा आहे असा. आणि kitchen च्या खालीच एक्झॅक्टली अनिशची गाडी, त्याच्यानंतर ही एक टाकी आत्ता साफसफाई नंतर ठेवली आणि कांदा बटाट्याचा जाळा तिथेच हा फॅन, कारण आता bedroom चा सेटअप इथे केल्यामुळे हा फॅन इथे ठेवलेला आहे. इथे सिलेंडर आहे, तर एवढंच आहे. आणि इथे आहे मसाल्याचा रोटेश रोटेट जार, एवढं सामान. इकडे हा असा kitchen चा सेटअप.
त्यानंतर इकडच्या या कोपऱ्यात ना एक छोटंसं पातेलं, त्यानंतर गव्हाची चाळण आणि एक मोठासा खलबत्ता, पाटा वरवंटा, म्हणजे ज्या न कंटिन्यू न लागणाऱ्या त्या वस्तू. आता भांडी घासून जाळ्यामध्ये इथे जाळा मी ठेवते, रिकामा सिलेंडर आहे त्याच्यावर. इथे आहे हे भांड्यांचं रॅक किंवा मांडणी म्हणू शकता. बऱ्यापैकी भांडी त्याच्यात आहेत. आता जी घासलीत संध्याकाळची ती भांडी फक्त जाळ्यात आहेत, ती आता लावायची राहिलीत, कारण आज सकाळपासून माझं खूप सारं काम झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आहे हा पूर्ण kitchen चा सेटअप झाला. kitchen ओटा, kitchen ओट्याच्या खालचं स्टोरेज, kitchen ओट्याच्या वरचं स्टोरेज आणि फक्त इथे हे तीन चार डबे ठेवलेले आहेत स्टोरेजचे. आणि हा जो आहे तो ड्रेसिंग टे ड्रेसिंग टेबलवरती पाण्याचा जार पिण्याच्या, तर तो ॲक्च्युली kitchen वरच होता, तर तो कधी कधी इकडून तिकडे रोटेट होत असतो, हलत असतो, कधी kitchen ओट्यावर तर कधी ड्रेसिंग टेबलवर. तर हा जो फ्रीजपासून पूर्ण हा कॉर्नरचा एरिया आहे, तर हा पूर्ण आहे kitchen चा. तर एवढा सगळा kitchen चा यूज होतो आमचा. आता आपण बघूया की bedroom साठी कोणता कसा सेटअप केलेला आहे. तर इथून जो आहे हॉलमधून एंट्रन्स आहे, जिथे कर्टन दिसतोय तिथून, तर इथे समोर आल्यानंतर इथे आम्ही लावलेला आहे हा बेड. ॲक्च्युली
गणपतीसाठी हा आतमध्ये घेतला आहे kitchen मध्ये, तरीसुद्धा आता आमचं असं चाललं आहे की इथेच ठेवायचा. तर पलीकडच्या ज्या कप्प्यामध्ये अंथरुणं आहेत आणि इकडच्या कप्प्यामध्ये आहेत जिथे अनिश उभा राहिलेला तिथे मुलांची वह्या पुस्तकं, त्यांचे नवीन ड्रेसच्या बॅग्स आणि खेळणी. तर जसं की मी स्टोअर करताना तुम्ही पाहिलं असेल तर तिथेच वरती बेडवर त्यांचे काही खेळणी आणि वह्या पुस्तकं असतात. हॉलमध्ये म्हटलं तर खूप पसारा करतात, तर इथे व्यवस्थित राहतात. आणि तुम्ही मोकळा स्पेस पण बघितला, खूप सारा स्पेस राहिलेला आहे bedroom मध्ये. म्हणजे bedroom चा setup kitchen मध्ये करूनसुद्धा बेड अटॅच करून kitchen मध्ये एवढा सारा स्पेस रिकामा आहे तिकडचा. त्यानंतर इकडे आहे हे ड्रेसिंग टेबल ठेवलेलं आहे, छोटंसं माझं कबड, त्याच्यामध्ये सगळं काही आपलं मटेरियल असतं, मेकअपचं असो किंवा मग औषधंही मुलांची कप्प्यामध्ये वगैरे असतात आणि सगळं पूर्ण. आणि इकडे जी आहे ती छोटीशी चेंजिंग room तयार केलेली आहे मी. इथे मी कर्टन लावलेलं आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये आहेत आमचे सगळे कपड्यांचं कपाट, त्याच्यामध्ये डेली यूजचे कपडे असतात सगळे. तरी छोटंसं कपाट आहे, त्यालासुद्धा मी कर्टन लावून घेतलेलं आहे. खाली सगळे आमचे कपडे असतात, वरती देवाच्या कपड्यांचा एक छोटासा डब्बा आहे आणि वरती एक बॅग आहे ती नवीन साड्यांची माझी. तर बघा अशा प्रकारे ह्या कपाटामध्ये कपडे आहेत मुलांचे, बास्केटमध्येच आहेत आणि आमच्या दोघांचे फक्त घड्या वगैरे करून ह्या कपाटामध्ये ठेवून देतो. इथे आहेत ह्या एका टपामध्ये सगळ्या माझ्या साड्या आणि परकर वगैरे, कारण डेलीसाठी म्हणजे गाऊन ड्रेस वगैरे कधी अधूनमधून यूज करते आणि साड्या टोटली यूज व्हाव्या म्हणून आता सगळ्या साड्या मी वरती काढल्यात. आणि इथे आहे ते आरूचे स्कूलचे कपडे, तिला खुर्चीवरती इथे ठेवलेत कारण तिला घेण्यासाठी इझी होतील म्हणून सकाळच्या गडबडीत. आणि इथे हा एवढा स्पेस जो चौकोनी आहे इथे चेंजिंग व्यवस्थित कम्फर्टेबली होऊ शकते. खूप म्हणजे आता व्हिडिओमध्ये दिसायला ते अगदी छोटंसं दिसते पण खूप मोठा असा स्पेस आहे. आणि इथे हा कर्टन आणखीन थोडासा ओढून घेतला की व्यवस्थित ह्या चौकोनामध्ये चेंजिंग करता येतं. मग आरूसुद्धा इथे चेंज करायला कम्फर्टेबल वाटतं तिला. आणि इकडेच आहे एक्झॅक्टली समोर बाथरूम. तर बाथरूम म्हणजे जिथे कपाट आहे तिथून आतमध्ये जायचं आहे, तर त्यामुळे असं काही नाही की ऑड काहीच वाटत नाही. तर अशा प्रकारे आहे आमचा हा kitchen मध्ये bedroom चा setup पूर्णपणे. आणि इकडे बेड बघा किती छान वाटते आणि तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे आमच्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे, ते bedroom setup kitchen मध्ये केलेला आहे. तर इथे बेड आहे आणि तिथेच साईडला हा पूर्ण मोकळा स्पेस मला kitchen मध्ये काम करताना वापरायला भेटतो किंवा वापरायला भेटतो. आणि थोडंसं दमल्यासारखं झाल्यानंतर तिथेच मग थोडंसं आराम पण करता येतो बसून. अशा प्रकारे आम्ही तयार केलेला आहे सगळा आमच्या पद्धतीने. तर कसं सगळं सामान लावलं किंवा तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू लवकरच. Bye bye.